श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. खूप दिवसांनी व्लॉग टाकते, डेली व्लॉग.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वे? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य एकदाच मिळतं. चपात्याही झालेत माझ्या आणि आज मी पालकेचं कालवणसुद्धा केलं आहे, ते सुद्धा झालेलं आहे. आरूला आवडतं म्हणून कमी तिखटाचंच केलेलं आहे. मस्त घटमूट झालेलं आहे. याच्यात पनीर टाकलं तर पालक पनीर होईल, एवढं छान झालेलं आहे.
पालक दोन तीन वेळा स्वच्छ धुतली आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये पालक चिरून टाकली, थोडी मटकी डाळ टाकली, अर्धा टोमॅटो टाकला आणि शिजवलं. दहा मिनिटं मीडियम गॅसवर शिजवलं. त्यानंतर गॅस बंद करून थंड झालं ते मिक्सरला वाटून घेतलं. त्यानंतर तेलात आपलं रोजचं वाटण, त्याच्यात थोडी चटणी आणि ही पेस्ट केलेली पालक टाकली, थोडं पाणी टाकलं, मीठ टाकलं आणि झालं.
काल फरमाईश होती की तिला चण्याच्या पिठाचा पोळा खायचा होता, करम कुरम, कारण मी कडक करते ना, मग तिला तिला आवडतं. मग ती म्हटली मला करम कुरम पाहिजे. मग ती आता गेले शाळेत, तर ती येईल आता. मग ती यायच्या आधी मी करून घेते. आजचाही शनिवार, लवकर शाळा असते शनिवारची. मग आता ती सुटेल, आता वाजलेत पावणे अकरा, साडेदहा झालेत. ती येईल आता, तोपर्यंत बारा वाजेपर्यंत येईल. नाही तर खाली आली तर कधी कधी लवकरसुद्धा येते. मग बनवून ठेवते, आली की खाईल ती आवडीने.
शेजारी अंगणवाडी आहे आणि पहिली ते चौथी शाळा आहे. मग ती अंगणवाडीत जाऊन बसते, तिची आता ओळख झाली लहान मुलांसोबत, मग ती आवडीने जाते, कधी तर जाते कधी नाही जात. मग ती आज जाते म्हटले आवाज आल्यावर मुलांचा, मग ती गेले. आणि तिला रात्री काल चण्याच्या पिठाचा पोळा खायचा होता, मी तिला म्हटलं उद्या बनवते, म्हणून आता तिला बनवायला लागले. ती गेले शाळेत, ती आल्यावर ती आवडीने खाणार आहे मला माहिती आहे. पण तिला कधी मी टोमॅटो कांदा टाकत नाही, कारण टोमॅटो कांदा टाकल्याने एवढा कडकपणा येत नाही. मग आज टोमॅटो कांदा टाकून बनवणार आहे, बघू तिला आवडतंय का. नाही आवडलं तरी तिच्यासाठी आता सेपरेट प्लेन पण बनवणार आहे. माझ्याकडे धना पावडर वगैरे नव्हती, आता मसाले जास्त आणत नाही, मग आता धने होते, मग तेच वाटून टाकणार आहे. धने थोडे चेचते आणि ओवा पण थोडा चेचून टाकणार आहे. हळद घेतलं, थोडा सोडा घेतला आणि कांदा टोमॅटो आणि अर्धीच मिरची टाकणार आहे. चेचून झालं माझं, पण पोरांचा आवाज यायला लागला, का एवढा आवाज येतो म्हणून जाऊन बघायला लागले तर ही पोरं सगळी डोंगरावर चाललेत पाण्याची बॉटल घेऊन, कारण की गेल्या टायमाला ह्या पोरांनी शाळेतल्या सर्व डोंगरावर झाडं लावलेत, त्या झाडांना पाणी घालण्यासाठी हे पाणी घेऊन चाललेत आणि पाणी घालतात म्हणून यांचा एवढा आवाज येत होता. हे फॉरेस्ट आहे बाजूला आणि इथं मुल-, मुलांनी शाळेतल्या झाडं लावलेत. खूप छान काम केलंय ह्या मुलांनी शाळेतलं आणि शिक्षक पण खूप चांगले आहेत तिथले. आरू घरी येऊन बॅग ठेवून तिची चप्पल राहिली म्हणून पुन्हा शाळेत गेले चप्पल आणायला आणि मी पण बाहेर आले. हा छान असा व्ह्यू तुम्हाला दाखवायला बाहेरचा. हे फॉरेस्ट, हे मिश्रण रेडी करून ठेवलेलं आहे.
आरू पण आली स्कूलवरनं आता आणि बसले इथं पाणी पित. आणि आता वाजले अकरा वाजलेत, अकरा अकरा वाजता आले आरू आमची करम कुरम खायच्या टायमाला. आता तिला बनवते करम कुरम.
हे मिक्स करून घेतले मस्तपैकी, थोडं पातळच ठेवले म्हणजे जरा कडक होईल या हिशोबाने. आणि आता ते तव्यात टाकून थोडं पसरून घेते, म्हणजे थोडंसं पातळ लेअर करते आणि जरा झाकते, म्हणजे झाकल्यावर जरा वाफेवर थोडं शिजेल आणि ते खाली व्यवस्थित चिटकणार नाही, म्हणजे वाफेनी थोडं पाणी सुटल्यावर ते पलटायला व्यवस्थित येईल म्हणून.
कसा आवाज यायला पाहिजे? करम कुरम.
दोन्ही बाजूनी खरपूस असं आता भाजून घेते, कारण तिला कडक खायचं आहे करम कुरम करत. आणि आता मस्तपैकी भाजून घेते दोन्ही बाजूनी.
छान असं भाजलेलं आहे ह्या साईडून, इथून पण असं छान भाजलेलं आहे. जरा कडकच भाजले, तिला करम कुरम खायचं आहे. आता माझ्या लाडोबाईची फरमाईश झालेली आहे, आता माझ्या लाडोबाईला देणार आहे मी हे खायला. आरो ये, चण्याच्या पिठाचा पोळा खूप गरम आहे म्हणून ती आरू आमची मॅडम पंखा चालू करायला लागले, फास्ट करायला लागले, थंड होते म्हणून लवकर. ये आता या खा चल. केलाय बघ कसं झालंय बघ, करम कुरम मस्त झालं आरू.
बोला. जन मम्मी.
काय पिल्या?
जन मम्मी.
डन, छान झालाय. कसा आवाज येतोय?
कोला कोला.
येतोय बघ, खाऊन दाखव. <laughs> तोंडाचा आवाज नाही, अजून जास्त घे ना मग आवाज येईल. चिंटुकला नको खा, अजून खा जरा. हां येतोय गरम कुरम?
हा.
Okay okay.
पाणी संपलं होतं म्हणून खाली जाऊन प्यायच्या पाण्याचं कॅन घेऊन आली. तिने चण्याच्या पिठाचा पोळा खाल्ला आणि आता मीही जेवून घेते. तुम्हाला तर माहिती आहे दिवाळीत मी आईकडे गेली होती, तर आई ते वहिनी दादा सर्व आले होते दिवाळीला देवदेव करायचं म्हणून. मग आम्ही देवालाही गेलो होतो, तोही शॉट टाकलाय मी. तेव्हा देवाला नारळ फोडले होते आणि आई पप्पांच्या इकडे आमच्या देवाला नारळ फोडायचं म्हटलं की पंधरा नारळ तर घ्यावेच लागतात, एक दोन एक्स्ट्रा पंधरा. आपण नेहमीच एक नारळ असेल तर आपण एखादा नारळ आपण काहीतरी त्या नारळाचा गोड पदार्थ बनवतो. मग आता एवढे नारळ फोडलेले, मग ते असेच काय काय गोड बनवायचं, किती बनवायचं म्हणून वहिनीची ही आयडिया आहे की वहिनीने गेल्या टायमाला पण आलं होतं, नारळ फोडले होते, तर वहिनीने बारीक असे चिरून उन्हाला लावून मुंबईला घेऊन गेली होती आणि भरणीत भरून ठेवलं होतं आणि काही भाजीला वगैरे करायच्या टायमाला तेच नारळ वापरलेले. मग ही वहिनीची आयडिया ना, आता मी मीही तेच केलं आहे. आम्ही पण गेल्यावर नारळ फोडतोच, त्यामुळे नारळ राहतातच.
तर मी सुद्धा ह्या वारी ना उन्हाला लावून व्यवस्थित सुकल्यानंतर डब्यात भरून म्हणजे भरणीत भरून ठेवलं आहे. हे नारळ मी काही भाजीला वगैरे वापरणार नाही, पण जेव्हा खीर करणार त्या खिरीला गोड पदार्थात मी हे नारळ वापरणार आहे. आरू सुद्धा झोपले आणि माझी सर्व कामं सुद्धा झालेली आहे. तर आता मी स्वामी चरित्र वाचायला बसणार आहे, कारण की आरू झोपल्यानंतरच मी वाचते शक्यतो दुपारचं, दुपारच्या टायमात. सकाळी पण नाही जमत आणि संध्याकाळी ती उठल्यावर पण मला वाचू देत नाही, म्हणून आता स्वामी चरित्र वाचणार आहे, अकरामाई जप करणार आहे. आरू उठायच्या आधी, परत ती उठल्यावर तिचं करणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.